जवान जय किसान, जय जवान जय किसान. शेतकरी आत्महत्या करतोय. अरे या सरकारला करायचं काय? खाली मुंडका वरी पाय. जय जवान जय किसान.
आयुष्याच्या कुरुक्षेत्रात अगणित संघर्ष, अपमान आणि पराभवाचे चटके खाऊन इथपर्यंत आलोय आम्ही.
आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी. काय लावलंय तुम्ही? आमची दिवाळी अंधारात गेली.
जय जवान जय किसान अशा घोषणांनी मुदखेड तहसील कार्यालयासमोर आज परिसर दणाणला. संतप्त शेतकऱ्यांनी तहसीलदाराच्या गाडीची तोडफोड केली. Nanded city news network. मिळालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांचे थकलेले पैसे अद्याप मिळाले नसल्याने त्यांच्या दिवाळीवर अक्षरशः अंधार पडला आहे. प्रशासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षामुळे संतापलेल्या शेतकऱ्यांनी फावड्याने गाडी फोडून आपला रोष व्यक्त केला. शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खातोय, अशा तीव्र शब्दात शेतकऱ्यांनी प्रशासनावर हल्लाबोल केला. दरम्यान तोडफोड करणाऱ्या शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली असून या घटनेमुळे मुदखेड तालुक्यात खळबळ उडाली आहे.